नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सुरू होणार पैठणचे संत ज्ञानेश्वर उद्यान. पाहणी व आढावानंतर खास भुमरे यांचे निर्देश. जायकवाडी धरण परिसरात तीनशेहून अधिक एकरात लाखो भाविक भक्त पर्यटकांना आकर्षित करणारं भुरळ पाडणारे निसर्गरम्य संत ज्ञानेश्वर उद्यानात शासनानं कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यानंतरही अत्यंत संथ गतीनं विकास कामे सुरू असल्याबद्दल खासदार संदीपान पाटील भुमरे यांनी नाराजी व्यक्त करत शनिवारी थेट पाहणी व आढावा बैठकीत संबंधित अधिकारी व ठेकेदारांची चांगलीच कानउघडणी केली. यावेळी पैठणकर नागरिक व उद्यान कृती समितीने अधिकारी व ठेकेदारांच्या संगनमतातील मनमानी, निष्क्रिय, बेजबाबदार कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त केला. कामे दर्जेदार व जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी खासदार भुमरे यांनी पंधरा दिवसांची डेडलाईन दिली असून नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अनेक वर्षांनंतर हे उद्यान जनतेला पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी खुले करण्याचे मार्गदर्शक निर्देश पाटबंधारे विभागाला दिलेत. खासदार भुमरे साहेब यांनी पंधरा दिवसांची उद्यान चालू करण्यासाठी मद मुदत दिल्याने व अधिकाऱ्यांनी एक जानेवारीपासून उद्यान चालू करण्याचे आश्वासन दिल्याने पैठणकर आनंदित झालेत. याप्रसंगी ज्येष्ठ नेते अंकुशराव रंधे, नंदू अण्णा काळे, सोमनाथदादा परदेशी, युवा नेते तथा सरपंच शिवराजभैया भुमरे, दादा पाटील बारे, संतोष सवाशे, किशोर चौधरी, भूषण कावसणकर, जन जनार्दन मिटकर, नामदेवराव खदाद, शहादेव लोहारे, ज्ञानेश्वर गायके, विजय पापडीवाल, रघुनाथ इच्छय्या, अमोल जाधव, मनीष औटे, पंकज पटेल यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.